व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने पत्रकारांच्या विविध हक्क मागण्या व मागण्यांसाठी सर्व पत्रकार बांधवांचे राज्यभर आंदोलन होत आहे. हे आंदोलन शांततेच्या मार्गाने शासन, राज्य सरकार छोट्या छोट्या दैनिकांना, साप्ताहिकांना सावत्रपणाची वागणूक देत असल्याचे मागच्या लोकसभा निवडणुकीत दिसून आले. येत्या विधानसभा निवडणुकीला याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया हजारो पत्रकारांना घेऊन रस्त्यावर उतरत आहे. त्याचाच एक भाग म्हणून नाशिक येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने निदर्शने करण्यात येऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनाची दखल घेऊन आमच्या मागण्या मान्य करून शासनाने त्वरित नियमावली जाहीर करत मागण्या मान्य न केल्यास दहा जुलैला मंत्रालयासमोर आंदोलन करण्यात येणार असल्याचेही यावेळी संघटनेच्या वतीने सांगण्यात आले. आंदोलन प्रसंगी कुमार कडलक, सुधीर उमराळकर, मायकल खरात, देवानंद बैरागी, इम्रान शेख, देविदास बैरागी, हेमंत काळमेघ आदीसह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.